आपण जादुई पिटाऱ्यामधील एक नवीन बॉक्स, त्रिमिती बॉक्स. आता त्रिमिती बॉक्समध्ये काय काय आहे ते आपण पाहूया. आहेत काय काय वेगवेगळे सगळे बघा, काय काय आहेत आहे ना, भरपूर आहेत बघा आपले आहेत का नाही. ते प्रत्येकाची नावं सुद्धा तुम्हाला असेल. हा तुम्ही पाहिलंय कुठं रे? कुठं तुम्हाला पाहिलंय हा सांगा बरं.
क्यूब.
सापशिडीच्या तिथं फासा टाकता तो क्यूब. क्यूब तुम्ही करता बघा प्रत्येक कलरचा का नाही? येस. ह्याला घन म्हणायचं. ह्याची तर बघा घन कसं म्हणायचं तर ह्याची उंची, लांबी, रुंदी सगळी सारखी असते बघा, म्हणून त्याला काय म्हणायचं? घन. लक्षात राहील घन. मग आता घनाचे आपल्याला काय बघायच्यात? कोपरे बघायच्यात. सांगताल तुम्ही बघा, मोजा मोजा. हे
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
म्हणजे घनाला किती कोपरे असतात?
आठ.
आता काय बघायच्या? कडा. कडा म्हणजे बाजूचा बघा. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
किती कडा आहेत?
बारा.
आता पृष्ठे बघू, पृष्ठभाग.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
यस, ओके, लक्षात आलं काय? ह्याला काय म्हणायचं? घन. घनाला कोपरे किती असतात? आठ. कडा बारा आणि पृष्ठे सहा.
बारा.
ओके, आता पुढचं बघू आपण. ह्याला काय म्हणायचंय? इष्टिका चिती. येस, इष्टिका चिती आहे. आता इष्टिका चितीत आपल्याला काय बघायचं तर पहिल्यांदा कोपरे बघूया. बघ मोजा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
किती कोपरे आहेत?
आठ.
आता आपल्याला काय बघायचं आहे तर काय बघायच्यात? कडा. मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
येस, बारा आहेत. आता पृष्ठ किती असतील बघायचे? मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
इष्टिका चितीला किती असतात कोपरे?
सहा.
कोपरे आठ, कडा कडा बारा आणि पृष्ठे सहा. ओके, हे पाहिलंय.
हो.
ह्याला कोपरा आहे का रे? कोपरा कुठे आहे?
वर.
वर आहे. पण ह्याचं नाव काय आहे?
शंख.
शंकू. कोपरा एक आहे आणि कडा एक आहे. पण कसली कडा आहे रे ह्याची? वक्र आहे का नाही? वक्र कडा आहे. येस, व्हेरी गुड. म्हणजे शंकूला एक कोपरा असतो आणि एक कडा असते. Okay, very good. हे पाहिलंय काय आहे? डबा आहे काय? डबा आहे की आपला डबा बी तसा आहे की तुमच्या घरी डबा असतो, पण त्याला नाव काय आहे रे? दंडगोल. काय म्हणायचं त्याला? दंडगोल. दंडगोलला कोपरे आहेत का?
नाही.
काही कोपरा नाही. मग काय आहेत रे? कडा किती आहेत?
दोन कडा आहेत. कशात कडा? ही एक कडा वक्र आहे. आणि पृष्ठ, पृष्ठभाग किती आहेत?
एक, दोन, तीन.
तिसरा कसा आहे बघा ना, वक्रच आहे. म्हणजे हे दंडगोल तुम्हाला लक्षात. आता तुम्ही प्रत्येकाने घ्यायचं एक एक आणि काय करायचंय, प्रत्येकाने कडा बिडा आवाज मोठा येऊन मोजाय, कोपरे आणि पृष्ठभाग लिहायच्यात आणि त्याचं नाव बी लिहायचंय. ओके, घ्या घ्या प्रत्येकाने एक एक. तुम्हाला
कोपरे किती सांगायचे?
कोपरा कोपरा एक, कडा एक, शंकू,
हम्म. लिहून काय येते? लिहून घ्या बाळांनो. तुझ्यापाशी काय येते?
घन.
तर बोला, को कोपरे किती आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
व्हेरी गुड. तुझ्याकडे काय बाळा?
पंचकोन सूची.
येस. किती आहेत बघा कोपरे किती आहेत त्याला?
एक.
आणि हे किती आहेत बघा बरं? कडा किती आहेत मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
येस.